नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आत्ताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहेत. मित्रांनो, महायुतीत फूट पडण्याची शक्यता, एकनाथ शिंदे गटाची एकला चलोची तयारी. तर मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र लढले होते आणि त्यांना प्रचंड असं यश देखील मिळालं होतं. मात्र महानगरपालिकेच्या निवडणूक एकनाथ शिंदे गटाकडून स्वबळावर लढण्याची तयारी करत आहेत. मुंबई ठाणे महापालिका निवडणूक एकत्र लढू, मात्र उर्वरित स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुती होईल असे वाटत नाही, असे भाष्य एकनाथ शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केले आहेत. त्यामुळे राजकारणात राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे व अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये महायुतीत फूट पडेल का, की महायुती एकत्र होऊन पुन्हा एकदा लढेल? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.